अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी म्हणतात, अडचण आली की माणूस मला आठवतो, पण अडचण नसताना तो मला विसरतो. एका गावात रमेश नावाचा एक साधा माणूस होता. कष्ट करून तो दिवस काढायचा, पण सतत तक्रार. पैसे कमी, लोक वाईट, नशीब खराब. एक दिवस फार अडचण आली. कर्ज वाढलं, घरात आजार. तो थेट स्वामीच्या मंदिरात गेला. डोळ्यात पाणी आणि मनात भीती. तो म्हणाला, स्वामी, माझं काहीच चालत नाही, तुम्हीच मला वाचवा. त्या रात्री स्वप्नात स्वामी आले. हसत म्हणाले, मी तुझ्या सोबतच आहे, पण तू माझ्याबरोबर नाहीस. तू फक्त मागतोस, स्वतः बदलत नाहीस. रमेश घाबरून उठला. त्याला कळलं, तो मेहनत करतो पण संयम नाही. तो देवाला मानतो पण माणसांना माफ करत नाही. तो प्रार्थना करतो पण कृती करत नाही. दुसऱ्या दिवसापासून तो बदलला. थोडं थोडं खर्च कर्ज फेडू लागला. तक्रार कमी, प्रयत्न जास्त. रोज स्वामीचं नाव घेत कामाला सुरुवात करू लागला. हळूहळू परिस्थिती बदलली. मोठा चमत्कार नाही, पण जीवन सावरलं. आणि तेव्हाच त्याला खरा अर्थ कळला. स्वामी म्हणतात, मी संकट दूर करत नाही, मी तुला संकटाला सामोरं जायची शक्ती देतो. स्वामींचा उपदेश रमेशच्या आयुष्यात कसा बदल घडवून आणतो ते पाहूया. रमेशचं आयुष्य हळूहळू सावरत होतं. कामात शिस्त आली, मनात शांतता आली. तो रोज सकाळी स्वामींच्या फोटोसमोर उभा राहून एकच वाक्य म्हणायचा, स्वामी, आज माझ्या हातून चुकीचं काही होऊ देऊ नका. पण आयुष्य इतकं सोपं नसतं. एक दिवस रमेशला कामावर बोलावलं गेलं. मालक म्हणाला, या महिन्यात पगार अर्धाच मिळेल. तो हादरला. घरात खर्च, औषध, कर्ज. क्षणभर त्याच्या मनात जुना विचार आला, मी बदललो तरीही मला त्रासच का? त्या रात्री त्याला झोप लागेना. तो थेट मंदिरात गेला. बसून राहिला. डोळे मिटले, मन भरून आलं. तो काहीच मागत नव्हता. फक्त मनात म्हणाला, स्वामी, आज मला उत्तर नको, फक्त धीर द्या. तेव्हा त्याच्या मनात एक विचार उमटला. तू आधी प्रत्येक वेळी तक्रार करायचास, आज तू शांत आहेस, हीच तुझी प्रगती आहे. रमेशला जाणवलं, परिस्थिती बदललेली नाही, पण तो बदलला होता. स्वामीची खरी शिकवण त्याच्या लक्षात आली. काही दिवसांनी एक जुना मित्र अचानक भेटला. त्याने रमेशला छोटं काम सुचवलं. मोठे पैसे नव्हते, पण सन्मानाने मिळणारी मेहनत होती. रमेशनं स्वीकारलं.
हळूहळू दोन कामं, मग तीन. थकवा होता, पण मन मात्र शांत होतं. एक दिवस त्याच्या तोंडून आपसुकच शब्द निघाले, स्वामी, तुम्ही मला श्रीमंत नाही केलं, पण कमजोर होऊ दिलं नाही. आणि तेव्हाच त्याला कळलं, स्वामी आपल्याला दुःखापासून वाचवत नाहीत, तर दुःख सहन करण्याइतका मजबूत बनवतात. स्वामी म्हणतात, जेव्हा तू सगळं गमलं गमावल्यासारखं वाटतं, तेव्हा समज मी तुला खऱ्या अर्थानं घडवत आहे. रमेश आजही साधाच आहे, पण त्याच्या चेहऱ्यावर भीती नाही, कारण त्याला एक गोष्ट कळली. स्वामी बाहेर नसतात, ते आपल्या संयमात, आपल्या श्रद्धेत आणि आपल्या कृतीत असतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कथेचा शेवट इथे होत नाही, कारण ही कथा आपलीच आहे. स्वामी संकट दूर करत नाहीत, पण संकट सहन करण्याइतकी शक्ती देतात. जर आज तुमचं मन थकलं असेल, तर समजा स्वामी तुमच्यावर काम करत आहेत. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.